मध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहेत. आपण आहोत शिरीष फाटा वाडा या रस्त्यावर आणि या ठिकाणी पडलेले खड्डे, खराब झालेला रस्ता आणि नागरिकांना होणारे त्रास या ठिकाणी आपण बघू शकतायत. त्यांना होणारा तास त्रास, अतिशय खतरनाक रस्ता, आबिटघर नाक्यावरच या ठिकाणी खड्डे आहेत, तर बाकी रस्त्याचं काय आपण विचार करू शकतायत की हा रस्त्याचा खड्ड्यांचा तिढा कधी सुटणार याकडे नागरिक मात्र पाहत राहतील का? आणि या ठिकाणी ट्रक आलेली आहे, नाक्यावरच ही अवस्था शिरीष फाटा या ठिकाणी आहे. तर मग बघा रस्त्याची काय दयनीय अवस्था आहे, खड्डे पडलेले आहेत आणि अतिशय नागरिकांना, विद्यार्थ्यांना, रुग्णांना त्रास होतो. इथे ॲम्ब्युलन्स आलेली आहे, बघा किती ब्रेक मारत ॲम्ब्युलन्स या ठिकाणी ती जात आहे. पडतोय पाऊस आला धावून, रस्ता गेला वाहून. पी डब्ल्यू डीचे अधिकारी झोपा काढतात का? आणि आमदार मात्र या ठिकाणी निधी कि-, कधी मंजूर करतील? केलेला मंजूर निधी इथल्या टिमक्या मारणाऱ्या कार्यकर्त्यांनी लक्ष देऊन रस्ता मात्र बनवून घेतला का? कारण जेवढी जबाबदारी आमदारांची आहे तेवढी जबाबदारी स्थानिक नागरिकांची आहे आणि टिमक्या मारणारे, मोठेपणा ग-, करणारे आपल्या नेत्याचा त्या लोकप्रतिनिधींची आहे. लोकप्रतिनिधी मात्र कानाडोळा करतायत आणि म्हणून पी डब्ल्यू डीचे अधिकारी शेफारलेले आहेत. पैसा हा शासनाचा आहे, सरकारचा आहे, जनतेचा आहे, परंतु पैसा खाल्ला गेला आहे. पैसा खाल्ला नसता तर हा रस्ता मात्र अशा खड्ड्यांमध्ये बघायला मिळाला नसता. संतप्त नागरिकांनी या ठिकाणी बघू शकता आपण खराब रस्त्याची कहाणी. तर जाणून घेऊया नागरिकांचं मत. अ, नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव कैलास वेखंडे.
कैलासजी वेखंडे आमच्या समवेत आहेत.
वेखंडे.
आपण कुठलं, आपलं गाव काय?
मा- माझं गाव मालोंडा. मी वाडा तालुका हिंदूभूषण मुख्य प्रतिनिधी आहे.
परंतु हा बायपास रस्ता आहे शिरीष फाटा, आ, हा रस्ता कुठे कुठे शहापूरला जातो, वाशिंदला जातो आणि भिवंडीला सुद्धा जातो.
हां. हां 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 ओके.
तर मग या रस्त्याबद्दल आतापर्यंत पी डब्ल्यू डीचे अधिकारी लक्ष देत नाहीत का?
पहिला रस्ता जो बनवला तो जिजाऊ क- वाल्यांनी बनवला, जिजाऊ बनवला पहिला.
जिजाऊ कन्स्ट्रक्शननी बनवला का पहिला रस्ता?
पहिला. अं, नंतर अं, हा रस्ता वाड्यातला भानुशाली एक कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी बनवला. नंतर दा त्यांचा पाच वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट संपला. त्या- त्याच्यानंतर अं, त्यानंतर याच्यावर कोणीही लक्ष दिले नाही.
खड्ड्यातून प्रवास करावा लागतो.
खड्डा क्रॉस करावा लागतो. आणि आणि.
तर नक्कीच या ठिकाणी आपण जाणून घेतलं नागरिकांची मनं कशी दुखतायत. कॉन्ट्रॅक्टर येतात, ठेका घेतात, रस्ते बनवतात आणि मात्र खड्ड्यांचा त्रास हा सामान्य जनतेला होत आहे. अशाच बातम्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोचत राहू. त्या शहापूर विधानसभेतील नागरिक मतदार जागा होणार का आणि एक चांगला रस्ता, स्वप्नातील रस्ता नागरिकांना मिळणार का? पत्रकार सूरज पाटीलचं.